श्री गुरुदेव नमस्कार. आज आपण जुन्या बांगड्या वापरून आणि ब्लाऊज पीस वापरून खूप सुंदर असे हेअर क्लिप अडकवण्यासाठी स्टॅण्ड तयार करणार आहोत. हे पहा, हे ब्लाऊज पीस शिवून शिल्लक राहिलेलं कापड आहे. याचा वापर करून आपण खूप सुंदर असे हेअर क्लिप अडकवण्यासाठी खूप छान असे कापडी हे हेअर क्लिप अडकवण्यासाठी स्टॅण्ड तयार करायचं आहे. मैत्रिणींनो, हे पहा, या जुन्या बांगड्या आहेत आपल्याकडे, त्याचाच वापर करायचा आहे व याला डिझाईनसाठी थोड्याशा लेसचा वापर आपण करणार आहोत. तुमच्याकडे अवेलेबल असेल लेस तर ती तुम्ही वापरू शकता, नसेल तर नाही वापरली तरी चालणार आहे. याची उंची आपण पाच इंच इतकी ठेवायची आहे, रुंदी पाच इंच ठेवायची आहे व उंची तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठेवू शकता. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. हे पहा, पाच इंच असं आपण हे कट करून घ्यायचं आहे व याला अस्तर हे आपण याच मापाचं कट करून घ्यायचं आहे. जेवढी लांब आपण पट्टी घेणार आहोत तेवढी लांब आपण अस्तर कट करून घ्यायचं आहे व खूप सुंदर असे आपण हेअर क्लिप ठेवण्यासाठी स्टॅण्ड तयार करणार आहोत. हे पहा, आपण जे वाकडे तिकडं जे कापड आहे ते कट करत आहोत व व्यवस्थित अशी आपण ही पट्टी आखून घेतलेली आहे. ही आपली पूर्ण पट्टी अठ्ठावीस इंचाची आहे. एवढंच आपण अस्तरसुद्धा कट करून घेणार आहोत. याची रुंदी पाच इंच आहे व उंची अठ्ठावीस इंच आहे. अस्तर हे आपण त्याच मापाचं कट करून घेतलेलं आहे. आपण आता अस्तरवरती हे कापड ठेवून घेतलेलं आहे. मी दोन्ही कापड एकसारखेच घेतलेले आहेत व थोडंसं वेगळं कापड लावलेलं आहे. आपण ते आता एकमेकांवरती ठेवून उलटसुलट करून घ्यायचं आहे. पहिल्यांदा त्याला टीप मारून घ्यायची व उलटसुलट करायचं व एक बाजू फोल्ड करायची, म्हणजे त्याचे धागे वगैरे निघत नाहीत. हे पहा, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, सविस्तर व्हिडिओ माहिती व्हिडिओमध्ये दिलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. हे पहा, हे आपण हे जे एक्स्ट्राचं कापड आहे ते कट करून घ्यायचं आहे व हे कापड उलटसुलट करून घ्यायचं व याला दापटीप देऊन घ्यायची, म्हणजे आपण जे स्टँड बनवणार आहोत त्याला फिनिशिंग ही खूप छान येते व कमी वेळामध्ये घरच्या घरी आपल्या घरच्या साहित्यामध्ये खूप छान असे हेअर क्लिप ठेवण्यासाठी आपण हे स्टँड तयार करत आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. हे पहा, आपण हे व्यवस्थित असं एकसारखं करून घ्यायचं आहे व त्याला दापटीप देऊन घ्यायची आहे. कमी वेळामध्ये टाकाऊतून टिकाऊ खूप छान असे हे हेअर क्लिप ठेवण्यासाठी स्टँड तयार करत आहोत. हे पहा, आपण आता याला पूर्ण दापटीप देऊन घ्यायचे आहे. चौकोनी कापडाला या दापटीप देऊन घ्यायचे आहे. हे पूर्ण शिवून सत्तावीस इंच असं झालेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार याची उंची कमी जास्त करू शकता. ज्याच्याकडे जास्त हेअर क्लिप आहेत त्यांनी जास्त उंची ठेवली तरी चालणार आहे. हे संपूर्ण ज्यावेळेस आपले तयार होते त्यावेळेस ते खूप छान दिसते. हे पहा, याला आपण सर्व बाजूनी टीप देऊन घेतलेली आहे. आपण आता याला लेस शिवून घ्यायचे आहे. हे शेवटचं आपलं कापड टोक आहे ते आपण डबल फोल्ड करून घेतलेलं आहे.
व याच्यावरती आपण लेस शिवून घ्यायची आहे. लेस पूर्ण चौकोनी चौकोनावरती आपण शिवून घ्यायची आहे. हे पहा, येथे मी लेसचा वापर करत आहे. तुम्ही तुमच्याकडे लेस अवेलेबल असेल ती वापरू शकता किंवा नसेल तरीही चालेल. मी डिझाईनसाठी थोडीशी लेस येथे वापरत आहे. हे पहा, आपण याला चारही बाजूंनी लेस शिवून घ्यायची आहे किंवा तुमच्याकडे दुसरे डिझाईनची काही लेस असेल तीही तुम्ही येथे लावू शकता. हे पहा, हे आपले चौकोनी हा तुकडा सत्तावीस इंचाचा शिवून तयार झालेला आहे. आपण आता यावरती बांगड्या शिवून घ्यायच्या आहेत लेसमध्ये गुंतवून. मैत्रिणींनो, खूप सोप्या पद्धतीने आपण हेअर क्लिप अडकवण्यासाठी बांगड्यांचे स्टॅण्ड तयार करत आहोत, कापडी स्टॅण्ड. हे पहा, हे असे आपण लेसमध्ये ही बांगडी शिवून घ्यायची आहे. व्यवस्थित अशी शिवायची आहे. बांगडी आपल्या सुईमध्ये आली नाही पाहिजे, नाहीतर सुई तुटण्याची भीती असते. हे पहा, आपण बांगडी लेसमध्ये शिवून घेतलेली आहे व थोडी लेस एक्स्ट्रा ठेवलेली आहे, ती आपण बरोबर या कापडाच्या मधोमध ठेवायची आहे. अशीच आपण आता इथे दुसरी बांगडीसुद्धा शिवून घ्यायची आहे. खूप सोप्या पद्धतीने आपण हे आज स्टँड तयार करणार आहोत. आपण आता इथे मार्किंग करून घ्यायचे आहे. संपूर्ण कापडाला अशीच मार्किंग करून घ्यायची आहे व या मार्किंगवरतीच आपण नवीन बांगडी शिवत जायची आहे. हे पहा, हे अशी आपण आता हिला लेस गुंडाळून घ्यायची आहे व डबल लेस घेऊन इथे टीप द्यायची आहे व एक्स्ट्राचं कापड लेस एक्स्ट्राची कट करायची आणि पुन्हा आपण लेस व ती बांगडी शिवून घ्यायची आहे. असेच आपण संपूर्ण या पट्टीला बांगड्या शिवून घ्यायच्या आहेत. हे पहा, एकाखाली एक अशा या बांगड्या. हे पहा, हे अशा आपण संपूर्ण बांगड्या एकाखाली एक शिवून घेतलेल्या आहेत. तुम्ही पाहू शक पाहू शकता. आपण आता आपले हे स्टँड शिवून झालेले आहे. कापडी हेअर क्लिप अडकवण्यासाठी खूप छान असे आपण स्टँड तयार केलेला आहे. आपण आता यामध्ये हेअर क्लिप अडकवून पाहायचं आहे. मैत्रिणींनो, आत्तापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केलं आहे त्या सर्व माझ्या मित्रमैत्रिणींचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. हे पहा, हे अशा आपले बांगड्या आपण एकाखाली एक अशा व्यवस्थित लेस लावून शिवून घेतलेले आहेत. आपण आता यामध्ये हेअर क्लिप बांगड्यांमध्ये गुंतवायचे आहेत. चला तर आपण हेअर क्लिप गुंतवूया व त्यानंतर आपण हे स्टँड भिंतीलासुद्धा व्यवस्थित असे अडकवून पाहणार आहोत. हे पहा, हे असे वेगवेगळ्या प्रकारचे हेअर क्लिप आपल्याकडे असतात, ते आपण असे याला गुंतवलेले आहेत. आता आपण हे स्टँड भिंतीला अडकवून पाहूया.
हे पहा, तुम्ही अशी एक बांगडीसुद्धा एक्स्ट्राची ठेवू शकता खिळ्यामध्ये आपण ज्यावेळेस स्टँड अडकवतो त्यासाठी, किंवा मग लेससुद्धा लावू शकता. हे पहा, हे असे आपले हे असे आपले हेअर क्लिपचे स्टँड तयार झालेले आहे. आपण हे कापडी हेअर क्लिप ठेवण्यासाठी खूप छान असे स्टँड तयार केलेले आहे. मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. हे पहा, आपण हे भिंतीवर असे गुंतवलेले आहे. आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद.